विरोधात गेला की पॉलिटिकल गेम होतो. बच्चू कडूंचा गेम करण्याची वेळ आली. फडणवीस लवकरच आदेश देतील. अमरावती राणांसाठी राखीव राहील. त्यासाठी कितीही बच्चु कडू आले तरीही भाजप त्यांना तुडवून पुढे जाईल. बच्चू कडूंना बोलण्यासाठी दिलेली स्पेस डोक्यावरून चालली. योग्य टायमिंगला हा बनवाबनवीचा खेळ थांबवला जाईल. फडणवीस शिंदे ऐकून घेतात. बच्चू कडूंना आयडिया नाही. बकरा कापण्याआधी त्याचा शृंगार केला. वजनदार पद्धतीने बोलताय. सरकारमध्ये राहून सरकारलाच आहेर देत आहे. विशेषतः फडणवीसांना टार्गेट करतात. यावरून तरी बच्चु कडू असं दाखवतायत की अभी तो मैं अकेला ही राजा हूं. परंतु भाजपाची जर एकंदरीत पॉलिटिकल स्ट्रॅटर्जी बघितली तर जो जो विरोधात गेला त्याचा पुढे जाऊन पद्धतशीरपणे कार्यक्रम केला गेला आणि बच्चू कडूंची सुद्धा आता वेळ आली. फक्त योग्य टायमिंगलाच त्यांना चक्रव्यूहमध्ये घेरलं जाईल किंवा आपसुकपणे बोलवलं जाईल. अमरावती हा मतदारसंघ आपल्यालाच हवा आहे असं बच्चू कडूंनी ठामपणे सांगितलं होतं. पण दुसरीकडे राणांसाठीच हा मतदारसंघ सुटेल अशी ही बातमी समोर आली आणि त्यामुळेच बच्चु कडू फक्त बोलू शकतात, प्रॅक्टिकली त्यांचं म्हणणं कितीच ऐकून घेतलं जाणार यावरही विचार करण्याची गरज आहेच की. आता सुद्धा बच्चू कडूंनी एका एक प्रकारे विरोधात जाण्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे बच्चु कडू कधीही महायुतीतून निसटू शकतात अशीच बातम्या ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि प्रहार संघटनेचे अध्यक्ष आणि अचलपूरचे आमदार बच्चु कडू हे अधिकृतरित्या महायुतीमध्ये आहेत, पण मनाने ते खरोखरच महायुतीसोबत आहेत का हा प्रश्न निर्माण होतो. कारण सतत त्यांची विधानं महायुतीवर टीका करणारी असतात. शिवसेना भाजप युतीला इशारा देणारी असतात. अलीकडेच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली. त्यामुळे बच्चु कडू यांची नेमकी भूमिका काय? लोकसभा विधानसभा निवडणुकीपर्यंत ते महायुतीसोबत राहणार आहेत का? बच्चु कडू महायुतीमध्ये आपला वाटा वाढवून घेण्यासाठी प्रेशर पॉलिटिक्स खेळतायत का, असे विविध प्रश्न निर्माण होत आहेत. आमदार बच्चु कडू यांनी आता एक सूचक विधान केलंय. महायुतीच्या बैठकीचा निरोप वेळेवर सकाळी येतो. बैठकीचे काय विषय असतात हे माहीत नसतात, ते डायरेक्ट बैठकीला बोलवतात अशी नाराजी बच्चु कडू यांनी बोलून दाखवली. सगळे आपल्या सोबत आहेत हे गृहीत धरून सध्या भाजपाचे काम सुरू आहे, पण हे चुकीचं आहे. भाजपाने स्पष्ट केलं पाहिजे. आमचे पक्ष जरी लहान असले तरी आमचं अस्तित्व आहे असं बच्चु कडू यांनी म्हटलंय. आमचा पक्ष महाराष्ट्रात आहे तरी जिल्हा नियोजन समिती असेल किंवा निराधार योजना असेल तर या संदर्भात कुठली विचारणा होत नाही, याबाबत सगळेजण नाराज आहेत असं सुद्धा बच्चु कडू यांनी म्हटलंय. येत्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा देणार आहे हे भाजपनं स्पष्ट केलं पाहिजे. सगळेच घटक पक्ष नाराज आहेत असं बच्चू कडूंनी म्हटलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच बैठक बोलावली पाहिजे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. युती धर्म पाळला गेला पाहिजे, दोन्ही बाजूंनी पाळला गेला पाहिजे. एकनाथ शिंदे यांनी आधी घटक पक्षांची चर्चा करावी, मग महाराष्ट्र दौऱ्याला सुरुवात करावी असं देखील बच्चू कडूंनी म्हटलंय. एकंदरीत काय तर बच्चू कडूंना मंत्रिपद मिळालेलं नाहीये. बच्चू कडूंना बोलवणारे फडणवीस होते, पण त्याच फडणवीसांनी बच्चू कडूंना साईडलाईन केलं. एकनाथ शिंदेसोबत लटकल्यागत बच्चु कडू सध्या आहेत. त्यामुळे त्यांना वाटलं तर ते महाविकास आघाडीसोबतही जातील, वाटलं तर स्वतंत्रही राहतील आणि वाटलंच तर महायुतीमध्येही राहतील. पण एकंदरीत सगळे अँगल बघता बच्चु कडू महायुतीसोबत राहतील असं दिसत नाही. आता हे उशिरा आलेलं शहाणपण म्हणावं का? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा आणि हा मुद्दा विषयावर तुमचं काय मत आहे कमेंट करायला विसरू नका. वेगवेगळे पॉलिटिकल व्हिडिओज पाहण्यासाठी आवर्जून आपलं चॅनल सबस्क्राईब करा.